नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका Global Online मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा 2025, 15 जून 2025ला आपलं महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन झालेलं आहे आणि ही जी आपली परीक्षा आहे 40वी क्रमांकाची आपली सेट एक्झामिनेशन आहे. मित्रांनो, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये पेपर 1 आणि पेपर 2 असं दोन पेपर मिळून आपलं काय लागत असतं, पर्टिक्युलर पासिंग क्वालिफाय जे आपण होत असतो ते डिसाईड होत असतं. आता यामध्ये एक स्पेसिफिक सगळ्यांना सारखे मार्क आहे असं नसतं. पर्टिक्युलर सगळे सब्जेक्ट आणि सगळ्या सब्जेक्टचा cut off जो आहे ना, पर्टिक्युलर सब्जेक्ट वाईज आपल्याला cut off दिसून येतं. जर आपण महाराष्ट्र सेट परीक्षा इतिहास विषयातून टार्गेट करीत आहात, इतिहास हा आपला पेपर 2 होता, तर मित्रांनो आपल्याला क्वालिफाय व्हायला किती गुण लागणार हे आपण बघणार आहोत. यावर्षीचं यासोबतच आपण आणखीन एक महत्त्वाचं पॉइंट आपण आजच्या पर्टिक्युलर व्हिडिओ लेक्चरमध्ये डिस्कशन करणार आहोत. यावर्षीचा जो Maharashtra SET examination paper 2 history आहे तो पेपर इझी होता, मॉडरेट होता की हार्ड होता, अशा सगळ्याच महत्त्वपूर्ण बाबींचा आज आपण चर्चा करणार आहोत. ज्या विद्यार्थी मित्रांचं स्पेसिफिक विषय 2 इतिहास आहे अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी हा व्हिडिओ लेक्चर अत्यंत महत्त्वपूर्ण स्वरूपाचा ठरणार आहे. सो क्वालिफाय व्हायला यावर्षी म्हणजे 15 जूनच्या परीक्षेमध्ये किती आपल्याला मार्क लागेल, यासोबतच cut off वाढू शकतो का, कमी होऊ शकतो का, की स्थिर राहू शकतो, अशा अनेक प्रश्नांचं उत्तर या पर्टिक्युलर व्हिडिओ लेक्चरमध्ये आपल्याला मिळणार आहे. सो आपण मित्रांनो सुरू करूया. पण महाराष्ट्र सेट परीक्षा 2026 साठी पेपर 2 history चं कंप्लीट कोर्स देखील अवेलेबल आहे. 2026 साठी आपण बॅच सुरू करीत आहोत आणि हे बॅच मित्रांनो आपली स्टार्ट होत आहे पर्टिक्युलर 23 जून पासून. या कोर्सची व्हॅलिडिटी राहणार आहे 1 इयर्स पर्यंत. डेली बेसिसवर आपल्याला लाईव्ह सेशन्स यामध्ये मिळेल. 10 युनिटवर आधारित नोट सुद्धा अवेलेबल आहे. यामध्ये आपल्याला पर्टिक्युलर लास्ट 10 इयर्सचं PYQ solution सोबत मिळेल आणि सोबतच वीज टेस्ट अवेलेबल आहे आणि पेपर 1 फ्री ऑफ कॉस्ट आहे. सो फीज आहे 12,000, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 8,000 मध्ये हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे with paper 1. So officials numbers दिलेले आहे, या नंबर्सवर कॉन्टॅक्ट करायचा आणि तुम्ही कोर्सला जॉईन करू शकता. सो आपण बघूया 2019चा cut off. पर्टिक्युलर हे history सब्जेक्टचे जे आपले विद्यार्थी मित्र आहे, इतिहास विषयातून आपण cut off बघणार आहोत. यापूर्वी मी जनरल जे सगळ्या कॅटेगरीजचं सब्जेक्टिव्ह एक cut off जे आहे ते देखील मी डिस्कशन केलेलं आहे आणि आज आपण स्पेसिफिक पेपर 2 history चं बघत आहोत. ओके, सो 2019 सेट एक्झामिनेशन 23 जून 2019ला झालेलं आणि जनरलसाठी 52, SC कॅटेगरीसाठी 46, STसाठी 42.67, then OBC NCLसाठी 47.33 cut off होता. SBC NCLसाठी 44.67 होता. VJसाठी 45.33, NTBसाठी 44, NTCसाठी 47.33, NTDसाठी 45.33. 19 20मध्ये बघा जनरलसाठी 49.33. इथे बघा थोडा 19च्या तुलनेत 20चं cut off कमी आहे. ST obviously स्थिर राहिलेला आपल्याला कमी झालेलं दिसून येतं 44.67, कारण ऑब्व्हियसली 2020चा पेपर, ठीक आहे, 19च्या तुलनेमध्ये हार्ड होता, मॉडरेट जास्त स्वरूपात दिसून येतं, त्यामुळे हा जो cut off आपल्याला लागलेला दिसून येतो कमी झालेला. STसाठी 42, OBC NCL 46, SBC 46, VJ 42.67, NTB 42%वर आणि NTC 44 आणि NTD 44.67. आता इथे बघा हे सगळं जे आहे ना खूप जास्त मार्जिनने इथे तुम्हाला वाढ किंवा कमी झालेलं दिसून येत नाही. 19चं जास्त होतं, त्या तुलनेत 20मध्ये जे cut off आहे तो कमी झालेला आहे. ठीक आहे, तर हे एक असं नाही की पर्टिक्युलर एक्झामिनेशन ची जे लेवल असतं त्या लेवल अनुसार cut off हा कमी जास्त आपल्याला पाहायला मिळतो. सो 20चं बघितलं, आता 20 आणि 21चं बघा. आता 20मध्ये cut off किती 49वर जनरलचं होतं, तर इथे बघा 21मध्ये 51 झालं आणि 49 कुठे आणि 51. ठीक आहे, मी यापूर्वी सुद्धा अनेकदा मित्रांनो तुम्हाला सांगितलेलं आहे 3% टू 5% याच्यावर कधीच वाढत नाही आणि या वर्षीच सुद्धा तुम्हाला अंदाज मी सांगेन. आणि स्पेसिफिकली कधीही बघा 3%च्या वर तुम्हाला वाढ लास्ट 5 वर्षाचा अभ्यास जरी तुम्ही डिटेलमध्ये केलेला ना तुम्हाला सुद्धा हे गोष्ट लक्षात येईल की 3%च्या वर मॅक्सिमम असं वाढत नाही. ठीक आहे, तर हे 20च्या तुलनेमध्ये 21मध्ये cut off परत इन्क्रीज झालेला आहे, वाढलेला आहे. तर बघा SC साठी 46, ST साठी 43.33, OBC NCL आहे 46.67, SBC NCL 45.33, VJ साठी 43.33, NTB 42.67, NTC 44.67, NTD 46.67. So हा पर्टिक्युलर आपल्याला काय दिसून येतं 2021चं. तर इथे बघा 2020च्या तुलनेमध्ये 2021मध्ये जे आपल्याला cut off दिसून येतं तो कसा आहे, इन्क्रीज झालेलं आहे, वाढलेला आहे. आणि वाढ खूप जास्त नाही, 3%, 2 ते 3%चंच वाढ आपल्याला सगळ्या पर्टिक्युलर विषयात कॅटेगरी नुसार आपल्याला वाढलेलं दिसून येतं. ठीक आहे, चलो आता नेक्स्ट बघा 2023चं. आता इथे बघा 2021च्या तुलनेमध्ये 23मध्ये पुन्हा आपल्याला वाढ झालेली दिसून येतं. आता जिथे 51.33 जनरलचं आपल्याला लागलेलं दिसून येतं 51.33%वर, इथेच 2023मध्ये 52, ठीक आहे, म्हणजे खूप कमी आहे ना, एकदम आपण म्हणू शकतो खूप कमी मार्जिननं हा जो cut off आहे 2023चा वाढलेला. सेम SCचा आहे 46.67, STचा 43.33, OBC 46.67, SBC 44, BJ 45.33, NTB 46%, NTC 46%, NTD 47.33, open EWS जो आहे 47.33वर आहे. ठीक आहे, तर तुम्ही यातून मी यापूर्वीपासून जे म्हणत आलेले आहे तुम्हाला की कधीही जर पर्टिक्युलर cut off बघा, आपण history चं बघित आहोत है ना, कुठलाही cut off जर वाढलेला, ठीक आहे, तर वाढ ही 3% पेक्षा जास्त आपल्याला 2000 आपण 19चा विचार केलेला, 20चा आपण विचार केलेला, 2021चा आपण बघितलं, 2022ला एक्झामिनेशन झालेली नव्हती, 2023ची जी एक्झामिनेशन आहे त्याचं सुद्धा आपण बघितलेलं की खूप कमी म्हणजे 1%ने आपण वाढलेला आपण काय बघितलेलं, 1% असं समजा तुम्ही वाढलेला आहे 2023चा cut off, बरोबर. यातून मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट लक्षात आलेली आहे की यावर्षी तुम्हाला जे काही स्कोर, आता बघा प्रोव्हिजनल आन्सर की येणार आणि या प्रोव्हिजनल आन्सर कीमध्ये आपल्याला आन्सर प्रश्नांचं दिसून येतं आणि एक आपण ओव्हरऑल एक आपल्याला अंदाजा आलेला आहे की आपण मॅक्सिमम कुठपर्यंत पोहोचलेलो आहोत है ना. यानंतर आता प्रोव्हिजनल आन्सर की आपल्याला पाहायला मिळेल. प्रोव्हिजनल आल्यानंतर आपल्याला एक आकडा जे आहे तुमचं स्थिरच असतं, काही नाही, दोन किंवा 4 मार्काचा फरक असतो, इतकं काही मोठा फरक प्रोव्हिजनल आल्यानंतरही आपल्याला दिसून येत नाही. ठीक आहे, तर बरं आपण कुठपर्यंत आलेलो आहोत, तर बघा पर्सेंटचं तुम्हाला मी कंपॅरिझन करून सांगित आहे की वाढलं तर कसं वाढतं आणि कमी कधी कधी स्टेबलही असू शकतं, असं काहीच नाही की स्टेबल राहू शकत नाही. तर 2024चं काय, 7 एप्रिल 2024ला एक्झामिनेशन झालेली आणि सगळ्या जे 2019 पासूनचा आपण विचार केलेला आहे, 19 पासूनच्या तुलनात्मक दृष्टिकोनातून बघा लास्ट 52%वर जनरलचा cut off आहे, तर इथे बघा 54 झालेलं. ठीक आहे, जे मी तुम्हाला सांगितलं आहे की पर्टिक्युलर cut off जो वाढत असतो, ठीक आहे, तो 1% वाढतो, कधी कधी 3% पर्यंत वाढतो आणि खूपच झालं बाबा खूपच डोक्याच्या वर तर 5च्या वर कधीच जात नाही. त्यामुळे मित्रांनो आपलं जे स्कोअर आहे त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, +3% जोडा, म्हणजे तुमचं सेफ स्कोअर आहे, तुम्ही क्वालिफाय नक्की 100% होऊ शकता. ठीक आहे, कारण मी असंच काही आपण भाकीत बोलत नाही है ना, सांगायचं म्हणून सांगतंय असंही नाही. तुम्हाला मी सगळ्या गोष्टी तुलनात्मक कंपॅरिझन करून सांगितलेलं आहे की 2019चं cut off, 20, 21, त्यानंतर 22चं, त्यानंतर आता सॉरी 22 नाही 23चं आणि आता 24चं. ठीक आहे, cut off कसा इन्क्रीज होतो किंवा डिक्रीज, आता स्थिरही राहतं आणि वाढलं तर 1%ने वाढतं हे सुद्धा. आणि या वर्षीचं पेपरचं काय मॅडम, तर या वर्षीचं नक्कीच आपलं history चं पेपर मॉडरेट होता आणि अनेक विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की पेपर हार्ड होता, बरोबर आहे. तर history चं पेपर जे आतापर्यंतचं आपण एक्झामिनेशन बघितलेले आहे आणि इतिहासाचं आपण जो आतापर्यंतचे लास्ट 5 वर्षामध्ये जे history चे पेपर झालेले आहे, या पेपरचा जर मित्रांनो आपण विचार केलेलं तर नक्कीच या वर्षीचा पेपर हा हार्डच वाटलेला. अनेक विद्यार्थी मॉडरेट हार्ड, ठीक आहे, इझी असं कोणीही शब्द वापरलेलं नाही. ओव्हरऑल जर बघितलं तर history चं cut off जर यावर्षी वाढलेलं तर ही खूप मोठी गोष्ट होणार, कारण पेपरचं स्वरूप बघितल्यानंतर नक्कीच म्हणजे वाढायला तर नको, पण तरीही जनरलचं इथे बघा 54 लास्ट इयर लागलेला होता cut off. ठीक आहे, SC कॅटेगरीसाठी 46.67, STसाठी 44, OBC NCLसाठी 49.33, SBCसाठी 48, VJसाठी 46, then NTB 46.67, NTCसाठी 46%, then NTDसाठी 46, OBC sorry open EWSसाठी 48%. So मित्रांनो या कट ऑफमध्ये आपल्याला दिसून येतं की ऑब्व्हियसली सगळ्या वर्षाच्या तुलनात्मक दृष्टिकोनातून अभ्यास केल्यानंतर एक गोष्ट मात्र नक्कीच लक्षात आलेली आहे की 7 एप्रिल 2024ला जी आपलं महाराष्ट्र सेट परीक्षा झालेली आहे, या परीक्षेमध्ये आपला history चा जो cut off आहे तो मागील 4 वर्षाच्या तुलनेमध्ये काय झालेला आहे, वाढलेला आहे. मी यापूर्वी सुद्धा जेव्हा 2023चं तुम्हाला म्हणजे 24चं ॲनालाइज करून सांगितलेलं होतं तेव्हासुद्धा मी +3 तुम्हाला सांगितलेले होते, ठीक आहे, आपल्या पर्टिक्युलर स्कोअरमध्ये ॲड करायला. आणि नक्कीच यावर्षीसुद्धा तुम्हाला तेच म्हणेल की पर्टिक्युलर 3% पण यावर्षी जर इतिहासाचं वाढलं तर हे खूप मोठी गोष्ट होणार, ठीक आहे, कारण पर्टिक्युलर एक्झामिनेशन हे मॉडरेट स्वरूपाचं होता. अनेक प्रश्न सोपे असूनही एवढं फिरवून विचारलेलं होतं की विद्यार्थ्यांना जमलेलं नाही प्रश्नांचं उत्तर देणं, है ना. हां, तर खूप असं म्हणू शकतो खूपच म्हणजे प्रश्न विचारण्याची शैली यावेळेस आपल्याला डिफिकल्ट आपल्या historyसाठी 100% आलेली होती. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना प्रश्न काय विचारत आहे हे समजलेलं नाही आणि त्यामुळे खूप गोंधळ उडालेलं. ओव्हरऑल आपल्या historyचं पेपर मॉडरेट टू हार्ड स्वरूपाचाच होता. तर यावर्षी वाढायला तर नको आहे, पण जरी वाढलं तर +3 आपण सेफ स्कोअरमध्ये ठेवा किंवा 1%ने वाढण्याचे चान्सेस आहे. स्थिर राहील तर फारच छान आहे ना, आपल्या सगळ्यांसाठी खूप बरं होईल जर स्थिर आपलं राहिलं, कारण मागील इतक्या वर्षाचा आपण जेव्हा 4 वर्षाचा ॲनालाइज करून घेतलेला आहे तर लक्षात आलेला आहे 21 पासून तर 23 पर्यंतच्या cut off 24मध्ये सगळ्यात जास्त आपल्या historyचं cut off जे आहे ते वाढलेलं आहे म्हणून. त्यामुळे मित्रांनो आता प्रोव्हिजनल आन्सर की येण्यापूर्वी या सगळ्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. cut off काय होतं, कशा प्रकारे वाढलेलं, पण येणाऱ्या वर्षामध्ये नक्कीच वाढायला नको असं मला तरी वाटतं आणि नक्कीच वाढणार नाही. तरीही सेफ स्कोअर तुम्ही +3 ॲड करा आपल्या स्कोअरमध्ये, म्हणजे बेस्ट असेल, ठीक आहे. अशाच प्रकारे काही डाऊट आहे, काही क्वेरीज आहे, सोबतच महाराष्ट्र सेट परीक्षा 2026 साठी आपण historyची बॅच स्टार्ट करीत आहोत मित्रांनो, आपण याला जॉईन करू शकता. ऑफिशियल नंबर्स आपल्याला स्क्रीनवर दिलेले आहे, या नंबर्सवर आपण कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. Thank you so much.